नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त व महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, भारतीय डाक विभाग म्हणजेच इंडिया पोस्टद्वारे तब्बल एकवीस हजार चारशे तेरा पदांची ही भरती प्रसिद्ध केली आहे. डाक विभागाच्या विविध कार्यालयामध्ये ग्रामीण डाक सेवक जी डी एस म्हणजेच शाखा पोस्ट मास्तर बी पी एम, सहाय्यक शाखा पोस्ट मास्तर ए बी पी एम, डाक सेवक यांच्या रिक्त पदावर भरती केली जात आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने आपला अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या भरतीविषयी पूर्ण क्रायटेरिया आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचे बघा, उमेदवारांनी अधिकृत जाहिरात पूर्ण वाचून अर्ज करावा. भरती संदर्भात तुमच्या कुठल्याही नुकसानीसाठी इंडिया पोस्ट हे जबाबदार राहणार नाही. मित्रांनो, यामध्ये भरतीचा विभाग बघा. भारतीय डाक विभागात म्हणजेच इंडिया पोस्टद्वारे ही अधिकृत जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. भरतीचा प्रकार बघा, सरकारी नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. भरतीची श्रेणी बघा, केंद्र सरकार म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे ही भरती प्रसिद्ध केली आहे. यामध्ये एकूण पदे एकवीस हजार चारशे तेरा ही भरली जात आहेत. मित्रांनो, एकवीस हजार चारशे तेरा मधून चौदाशे अठ्ठ्याण्णव जागा ह्या महाराष्ट्रासाठी असणार आहेत. मित्रांनो, यामध्ये आपण पदाचे नाव बघा. यामध्ये तीन पदांचा समावेश असणार आहे. ग्रामीण डाक सेवक जी डी एस म्हणजे शाखा पोस्ट मास्तर बी पी एम, सहाय्यक शाखा पोस्ट मास्तर ए बी पी एम, डाक सेवक यामध्ये विविध तीन पदांचा समावेश असणार आहे. आणि यामध्ये शैक्षणिक पात्रता बघा मित्रांनो, यासाठी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मित्रांनो, कास्ट वाईज आणि पर्सेंटेज वाईज तुमची यामध्ये निवड होणार आहे, हेही लक्षात असू द्या. यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची एक्झाम नाही. यामध्ये फक्त तुम्हाला दहावीच्या टक्क्यावरतीच तुमचं सिलेक्शन होणार आहे. जी डी एस या पदासाठी निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी रुपये मासिक वेतन दिले जाणार आहे. मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज करण्याची पद्धत बघा कशी आहे. या भरतीसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. त्यासाठी दिनांक दहा फेब्रुवारीपासून अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहे. यासाठी वयोमर्यादा असणार आहे अठरा ते चाळीस वर्ष. यामध्ये नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. पदानुसार कामही असणार आहेत. तर मित्रांनो, या पदानुसार कामं तुम्ही जे आपल्या जाहिरातमध्ये वाचून घ्यायची आहेत. मित्रांनो, तुम्हालाही दहावीमध्ये जर चांगले पर्सेंटेज असतील तर तुम्ही यामध्ये नक्कीच अर्ज करा. मित्रांनो, तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आणि यासाठी आवश्यक लागणारे कागदपत्रे जर तुम्हाला हवे असतील तर तर आपण डिटेलमध्ये यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगा.